सर, इकडे.
नाही चालू.
चालेल चालेल सर. पाणी बी नाही
तत्त्वबोध विचार मंच, नऊ सर्कल, प्राचार्य शिवाजीराव भोसले वे व्याख्यानमाला. मी खूप वर्ष झालं ऐकतोय, ते सगळेच माझे विद्यार्थी आहेत. मला आनंद झाला तुम्ही मला इथं बोलवलं. तर मी ज्या शाळेत काम करतोय जवळजवळ अडतीस वर्ष होऊन गेली
अरे वा.
आणि हे सगळे जे आहेत ते विद्यार्थी आहेत. मी <clears throat> या विद्यार्थ्यांना अतिशय मनपूर्वक असं धन्यवाद देतो की त्यांनी विचारमाला किंवा व्याख्यानमाला जे येणाऱ्या तरुण पिढीला देण्याचं काम करतायत. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम त्यांनी अनेक वर्ष चालू ठेवलेला आहे.
एक वाक्य सांगायचं साहेब, एक सांगायचं म्हणजे इथल्या ती मुलं बाहेर नोकरीला आहेत, इथल्या ग्रामस्थांनी प्रत्येकाने आपल्या घरातली माणसं घेऊन यायचं.
बऱ्याच वेळेला म्हणा,
मतदानात कसं जातात, ते माणसं घेऊन यायचं.
बरोबर खोत सरांचं म्हणणं आहे की या तरुण पिढीनं जे चालू ठेवलेलं आहे त्याला सर्वांनी सपोर्ट देणं किंवा सर्वांनी मदत करणं आणि प्रत्येकाने आपल्या घरातली सर्व माणसं घेऊन येतं येणं गरजेचं आहे. अतिशय चांगली परंपरा. सरक सरांनी मगाशी उल्लेख केला की साखरवाडीत इथून जाणं आणि तिथं एखादं व्याख्यान ऐकणं पाहणं मला चांगलं आठवतंय. पूर्वी न्यू फलटण शुगर वर्क्स आणि त्याच्या आधी आपटे अमालगमेशन, आपटे साहेबांच्या कारखान्याच्या गणेश मंडपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची व्याख्यानमाला पूर्वी असायची,
संध्याकाळी असायचे.
संध्याकाळी असायची, सहाला ती सुरू व्हायची. मी त्यात सहभागी होतो आणि त्यावेळेला सर मला हा छंद आहे, माझी दोन तीन पुस्तके मी प्रकाशित केलेत,
छान.
पण मी शैक्षणिक केलेत, अशी कथाकथन अशी नाहीत. मध्यंतरी मी पाठ्यपुस्तक मंडळाला दोन हजार नऊ ते बारा तेरा पर्यंत होतो आणि नववी दहावीचं भूगोल पुस्तक लिहिण्याचा मला योग आला आणि ते पुस्तक नंतरच्या काळात तेरा सालापासून ते चौदा पंधरा पर्यंत इयत्ता नववी दहावीला होतं ते. त्यामुळं मला असं सुचलं की खगोलीय काहीतरी वेगळं आहे आणि बऱ्याच वेळेला मुलांना प्रश्न निर्माण पडतात. मी काल परवाही एक कार्यक्रम आमच्याकडे छोटासा झाला की ते पंजाबमधले गुरु गोविंद सिंग दहावे गुरु, त्यांच्या दोन मुलांचं हुतात्म्य पत्करलं त्यांनी आणि त्यासाठी एक छोटा कार्यक्रम आम्ही घेतला होता. तेव्हा पण मी उल्लेख करून सांगितलं की तरुण पिढीला काहीतरी मिळायला हवं आणि खरं सर ह्या व्याख्यानमालेतून तरुण पिढीला खूप मिळतंय. आपल्याला बरेच काही प्रश्न समाजामध्ये किंवा इतर निसर्गामध्ये असतात आणि ते प्रश्न विद्यार्थ्यांनी किंवा लहान मुलांनी ते पालकांना विचारले पाहिजे आणि सारखं प्रश्न विचारून भंडावून सोडलं पाहिजे, तरच त्या मुलाची बुद्धिमत्ता जागृत होईल आणि मग त्याच्यातून काहीतरी मुलांना नवीन शिकण्याची प्रेरणा मिळत राहील. आणि हे केलं पाहिजे आणि हे करण्याचं एक ठिकाण आपल्याकडे उपलब्ध झालं पाहिजे आणि ते या तरुण मंडळींनी उपलब्ध केले असं मला निश्चितपणे वाटतं. एकेकाळी आपटे अमालगमेशन साखरवाडी कारखान्यामध्ये ही व्याख्यानमाला असायची. प्राचार्य शिवाजीराजे भोसले यांचं मी अनेक वेळा व्याख्यान ऐकलं. आता युट्यूबला तुम्ही गेला तरी ते व्याख्यान तुम्हाला ऐकायला मिळतं. आणि खूप दमा मिरासदारांचा उल्लेख केला, मी स्वतः दमाज मिरा दमा मिरासदारांना भेटलोय आणि मोठ्या कवी संमेलनात पुण्यात मी गेलो होतो, तिथं त्यांना भेटलोय. माझ्याकडे अजून स्वाक्षरी त्यांची माझ्या डायरीला आहे. त्यानंतर वीरेंद्र राघवेंद्र कडकोळ की जे मराठी सिनेमात काम करतात, एका व्याख्यानाला पण मी तिथं गेलो होतो पुण्यात. त्यावेळी मी तीन दिवस त्या कवी संमेलनात मी उपस्थित होतो आणि तोही छंद हो जोपासला मी. खरं पाहिलं तर हे विद्यार्थ्यांना किंवा तरुण पिढीला, लहान मुलांना इथूनच खरी सुरुवात व्हायला पाहिजे आणि ह्या तरुण पिढीने हे केलंय ते अतिशय चांगलं आहे, लक्षात घ्या. बाकी सा या गावातल्या सर्व तरुण व्यक्तींनी किंवा अगदी वयोवृद्ध असल्या व्यक्तींनी सुद्धा या सर्वांना प्रयत्न पूर्वक प्रयत्न त्यांना साथ द्यायला हवी. आणि नवीन पिढीला हे ऐकायलाच मिळत नाही, नवीन पिढीला हे माहीतच नाही. जर तुम्ही आम्ही जर दिलं नाही तर ह्या नवीन पिढीला मिळणार कुठून? आज गावामध्ये एखादं वाचनालय असावं, तिथं जो पुस्तकं असावी, थोडी असू द्यात, पण वाचनाची प्रेरणाच बंद झाली आहे. आता मोबाईल घेतला की आई एका बाजूला, वडील एका बाजूला बसलेले असतात, भाऊ बहीण एका बाजूला बसलेले असतात, त्यात मोबाईलमध्ये गुरफटलेले असतात, त्यातच विनोद होतात, मुलांचा मेंदू अक्षरशः त्यात गुरफटून जातोय आणि हे कुठे तर थांबायला हवं. आणि आता मी तिथं सर पर्यवेक्षक म्हणून काम करतो साखरवाडी विद्यालयामध्ये, पण आम्ही ते दोन तीन वर्ष कोरोनाच्या काळात त्या मोबाईलचा वापर झाला खूप, पण त्याचे विपरीत परिणाम समाजावर झालेले दिसत आहेत आज. म्हणजे पाठ्यपुस्तक वाचनाची गरज आहे किंवा नवीन काहीतरी छोटी छोटी गोष्टीची पुस्तक वाचण्याची गरज आहे, ही काळाची गरज आहे, कारण त्याशिवाय नवीन पिढी घडणार कशी?
आपण चार पावलं पूर्वी मैलाची भाषा होती किंवा कोसाची भाषा होती. बारा मैलानंतर गेल्यानंतर भाषा बदल, मराठी भाषाच, पण बारा मैल गेला की तुम्हाला बदललेली दिसते. इथून पुणे, तुम्ही पुण्यात गेला की पुणेरी भाषा, तिथली महिला सुद्धा म्हणणार अहो चहा घेता का, अशा मंजूळ आवाजात बोलणार. आणि तीच नगरला गेल्यानंतर तुम्हाला अहो तिकडे काय करत, इकडे या ना, तिकडे काय करताय, अशी वेगळी भाषा. आणि सरांनी आता सांगितलं की कोल्हापुरी आरे तुरेची भाषा असते, सातारी आपली शब्द लवकर तोडतो, तर नगरच्या भाषेमध्ये शब्द लांबड लावली जाते. अरे भाऊ इकडे ये ना, अशा पद्धतीची भाषा असते. ही भाषा सुद्धा तरुण पिढीला नवीन नवीन काय ते शिकण्याची उमेद जी आहे ती त्या लहान वयातच आहे. आणि ही जर आपण त्यांना वेगळ्या पुस्तकातून वाचायला मिळाली नाही तर समाज घडणार कसा? नवीन समाज घडण्यासाठी आपल्याला सरांसारखी अशी व्याख्यान आपण ऐकली पाहिजे, ती ऐकवली पाहिजेत. आणि हे व्याख्यान मला या तरुणांनी चालू ठेवलेली आहे, ते निश्चितपणे हे काम करतायत. त्यासाठी मी यांना विनंती करेन ह्या तरुण मंडळांना की तुम्ही एखादं इथं छोटंसं वाचनालय, गव्हर्नमेंट त्याला मान्यता देतं, शिवाय अनुदान देतंय, छोटंसं वाचनालय आप्पांच्या घरात चालू केलं किंवा आणखी काय ठिकाणी चालू केलं की जिथं सहज मुलांना वाचायला पुस्तकं मिळतील. आणि खूप नाही, सहज आता काय होतंय, एखाद्याचा वाढदिवस असतो, हजारो रुपये खर्च करतो आपण, फटाके वाजवून वाया जातात, त्याला गिफ्ट देण्यामध्ये वाया जातात, हारतुरे आणण्यामध्ये वाया जातात. गेल्या दोन तीन वर्षात आम्ही शाळेमध्ये फुलच दिलं नाही कोणाला, त्याच्याऐवजी आम्ही पेन देतोय. का तर त्याचा उपयोग तरी होईल. फुल आता दहा रुपयाचं आणलं, थोड्या वेळ दिलं की ते टाकून देतोय आपण. वाढदिवसाला आम्ही सांगतोय की विद्यार्थ्यांनी पुस्तक एखाद्या शाळेला भेट द्यावं. महिन्याच्या पहिल्या शनिवारी आम्ही वाचनाचाच प्रेरणा दिवस ठेवतो. हा उपक्रम का ठेवलाय चालू, तर त्या मुलांना वाचण्याची गोडीच निर्माण व्हावी, हे झालं पाहिजे ना. आज त्या तळागाळातल्या समाजातून हे करणं गरजेचं आहे आणि तरुण पिढीनं ते करणं गरजेचं आहे. त्याला वयोवृद्ध व्यक्तींनी साथ द्यायला हवी, तर असं काहीतरी घडणार आहे. आणि सरांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं असणारे आता कथाकथना कथाकथन ऐकलं, ग्रामीण त्याला अस्सल बाज असलेला ग्रामीण भाग आणि त्याच्यातली असणारी ती त्याची ठेवण किंवा त्यातला ठसका आपल्याला निश्चितपणे जाणवला. आणि खरंच आहे ते, घराघरात आपल्याला असं भांडण झालेलं दिसतं. एखादी छोटी घटना असते, आई बा वडील ते बाजूला राहतात, आई वडिलांना सांभाळलं जात नाही, असे कितीतरी उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. वृद्धाश्रमाची समाजात ती वाढती संख्या आपण बघतोय.
फक्त आता ग्रामीण भागात अजूनही आईवडिलांचा सांभाळ करणारी पिढी आहे, शहरी भागात ती दिसत नाही. आणि तीच आपुलकी, ममता जागृत व्हावी समाजामध्ये, तर ते वाचनानं, लेखन करण्यानं किंवा अशी व्याख्यानं ऐकून होणार आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम आपण राबवत आहात. पुढे असंच चालू ठेवावं आणि त्याच्यात वेगवेगळे काही उपक्रम तुम्हाला राबवता येतील समाजाच्या उपयोगासाठी, नवीन पिढीला येणाऱ्या तरुण पिढीला उपयोगी पडतील अशा पद्धतीचे, तर निश्चितपणे त्याच्यात प्रयत्न करावा. मला या, या ठिकाणी तुम्ही बोलवलं याबद्दल मी तुमच्या सर्वच विचार मंच जे तरुण मंडळ आहेत, हनुमान तरुण मंडळ आहे, शिवरौद्र प्रतिष्ठान आहे, शिवतेज मंडळ आहे, ते सर्व कार्यकर्ते आणि सर्व मंडळाचे सदस्य यांचे मी धन्यवाद देतो आणि माझे चार शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण दिलेल्या सूचना आमच्यासाठी खूप मोलाच्या आहेत. मी त्यावर नक्कीच पुढे अंमल करू. तर आभार प्रदर्शनासाठी महेश यादव यांना मी विनंती करतो, तर त्यांनी आप आभार प्रदर्शन करावं.
मी नेहमीच असतोय तसा आभार प्रदर्शन, त्यामुळे दुसरा तरी आज आपण जे कथाकथन ऐकलं, सरांचं जे कथाकथन ऐकलं, नक्कीच ते म्हणजे आपल्याला आपल्या एकोप्याविषयी, आपल्या फॅमिलीविषयी त्यांनी खूप चांगला असा संदेश दिला. आपण छोट्या छोट्या गोष्टीतून ते हे करत असतो, त्यातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपली आपली फॅमिली, आपला आणि आपले फॅमिलीचे संवाद वाढवले पाहिजेत, एकोप्याने राहिलं पाहिजे. तसेच आज आपल्याला हे जे चांगलं म्हणजे एकदम उत्कृष्ट आपल्या जीवनामध्ये ते हे ते कथाकथन त्यांनी जे सांगितलं त्याचा तुम्ही नक्कीच हे करताल असे आशा धरतो. तसेच आमचे लाडके म्हणजे साखरवाडी विद्यालयाचे आमचे सर बागडे सर, सरांविषयी सर आमच्या ह्या शब्दात देऊन आले, पाच वाजता सर आलेत आणि आता हे साडेनऊ पावणे दहा होत आलेत. सर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की आज पहिलाच दिवस आहे आणि आम्ही सगळे जे तो म्हणजे जे ते तीन चार वाजता आम्ही आलो, एक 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 आले आणि नंतर तिथनं पुढे प्लॅनिंग सुरू झालं. तरी तुमची आम्ही खास करून दिलगिरी व्यक्त करतो. सर तुमच्याविषयी म्हणजे खूप आमच्या मनात आदरभाव आहे, प्रेम आहे. सर मला चांगलं आठवतंय, मी मुद्दाम थोडासा उल्लेख करतो, मला चांगलं आठवतंय, मी सातवीला होतो आणि सातवीमध्ये स्काउट गाईड नावाचा प्रकार होता, खरी कमाई असायची. खरी कमाईमध्ये एक सरांनी सर आप्पांकडे यायचे, एक्सेल गाडीवरती यायचे आणि त्याच काळामध्ये सरांचा विषय थोडं आपुलकीपणा वाटायचा, आयला सर आपल्या आप्पांकडे त्यात घरचं सरांना सगळं माहिती आहे, सरांविषयी थोडं प्रेम असायचं. आणि सरांनी मला त्या काळामध्ये सातवीमध्ये आम्ही जी खरी कमाई केली होती, भजी भजी बनवण्याचा उपक्रम केला होता आणि ती भजी आम्ही विक्री करत होतो. पण सरांनी मला भजी बनवाय किंवा काहीतरी सामान आणाय किंवा काही का अशा गोष्टीसाठी नव्हतं ठेवलं. सरांनी मला त्या दिवशी शेटजी केलं होतं, मी गल्ल्या होतो. म्हणजे सरांना मला आज असं वाटतं की यायला सरांनी मला त्या काळात शिकवलं होतं की कुठेतरी व्यवसाय केला पाहिजे. कारण मी तिथं त्या दिवसापुरता कमीत कमी त्या दिवसापुरता मी त्या दुकानाचा हॉटेलचा मालक होतो. सगळे पैसे माझ्याकडे येत होते. म्हणजे ते सरांचं ती गोष्ट म्हणजे इतकी शाळा आयुष्य सहा वर्ष शाळेत गेले पण ती गोष्ट मी अजूनही माझ्या लक्षात आहे की सरांनी मला त्या काळामध्ये सातवीत असतानाच शाळेचा म्हणजे मी त्या दिवसाचा हॉटेलचा मालक होतो. आणि एक दिवस मी मला आता होते बोंद्रे सर आले, एक भजी खाऊन गेले, पाच रुपये भजी प्लेट आपली त्या काळात पाच रुपयाला होती. पाच पाच रुपयाने सर खूप पैसे साचले होते. पण मी तुम्हाला आत्ता थोडंसं सांगतो, मी सर प्रामाणिकपणे सांगतो, मी त्या काळात पाच पाच रुपयांनी जेवढे काही पैसे साचले मी त्यातले तीस रुपये सर चोरले होते. अगदी प्रामाणिकपणे सांगतो. आणि आणि दोन मिनिट सांगायचा विषय काय, ते तीस रुपये तासाभराने नितीन रणवरे नितीन रणवरे यांच्या गल्ल्यात गेले. ए साईडला बेटा होता आणि दिल बी साईडला दिलचं कॅसेट होतं. म्हणजे ए साईडला बेटा, गाण्याची आवड खूप होती. अगदी एकतीस रुपये नव्हते चोरले सर मी, म्हणजे एक रुपया पण जास्त नव्हतं चोरला मला चॉकलेटसाठी. मला माहिती होते ते कॅसेट तीस रुपयाला आहे आणि ते तीस रुपये आपण काय करूया, आवड गाण्याची गाण्याची आवड असल्यामुळे ती ए साईडला बेटा आणि दिल, कदाचित ती आठवण आता कायमस्वरूपी मला मरेपर्यंत राहील की ते मी त्याचा उपयोग तसा केला होता. पण सांगायचा उद्देश काय, कंपनी शाळे शाळेनं तुम्ही आम्हाला घडवलं, असं घडवलं सर की आज आम्ही ही जी व्याख्यान मला चालवतोय ना ह्यासाठी तुमचा मोठा खूप हात आहे. म्हणजे तुमच्या लोकांमुळे आम्हाला कंपनी शाळेनं काय शिकवलं माहितीये का, भले तुम्ही गौंडी व्हा पण प्रामाणिकपणे व्हा, भले तुम्ही कंपाऊंडर व्हा प्रामाणिकपणे व्हा, भले तुम्ही वेल्डर व्हा, फिटर व्हा, सगळ्यांना डॉक्टर होता येणार नाही, सगळ्यांनाच वकील पोलीस होता येणार नाही, पण तुम्ही जी काय काम करताल ते प्रामाणिकपणे करा, नक्कीच तुम्ही यशस्वी होचाल. ही आमचा मंत्र, हा कंपनी शाळेचा मंत्र आहे, म्हणून आम्ही आज टिकून आहे, म्हणून आमच्या आज व्याख्यान मला टिकून आहे. आम्ही जे काही कार्य करते ते प्रामाणिकपणे, भले आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये कुठं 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 असेल, पण आम्ही तुमच्या शिकवणीमुळे, म्हणजे जरी आमच्या आता घडीला लक्ष द्यायला कोण नसेल तरी आम्ही तुम्ही आमच्यावर नकळतपणे तुमचं लक्ष आहे आमच्यावर, आमच्याकडून चुकीचं कार्य काय होणार नाही. परत मी मात्र माझ्या ह्या जीवनामध्ये अशी कोणाची चोरी लबाडी केली असं मला तरी आठवत नाही, कारण ते ते ही असते, वय असते. हा, पण नक्कीच मी सर तुमची ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवीन. जास्त वेळ घेत नाही कारण आता खूप हा व्याख्यान मला म्हणजे खूप लांबली सर. आज सातला सुरू व्हायला पाहिजे होते, आठला सुरू झाली, बघता बघता पावणे दहा होत आल्या. आपले हे दर्दी श्रोते, श्रोते कमी असतात पण दर्दी असतात सर, विद्यार्थी पण कमी असतात पण दर्दी असतात. नक्कीच यातनं पुढची पिढी घडत जाईल अशी आम्हाला आशा आहे. आमच्या या व्याख्यानमालेला तुमच्यासारख्या शक्तीची गरज आहे, तुम्ही आमच्या कायम पाठीशी आहात असं मी आशा व्यक्त करतो. आणि आपल्या ह्या आमच्याच घरच्यांच्या घरचे श्रोते ते घरच्याच श्रोत्यांचा सगळ्यांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम पसायदानाने संपेल अशी मी ग्वाही देतो, थांबतो. तरी सर्वांनी नाही झालं तरी पसायदान आपण ह्या कार्यक्रमाचा आपण इथं थांबता करूया. सगळ्यांनी उभं राहा आणि जागेवरच पसायदान आपण घेऊया. आता विश्वास मध्ये देवे
तोषानी मज.